तर मित्रांनो, अ, काल बैलगाडी शर्यत क्षेत्रातील दिग्गज व्यक व्यक्तिमत्व ते म्हणजेच की स्वर्गीय ranjeet sir nimbalkar यांचा काल अ, तेराव्याचा अ, विधी झाला. तर मित्रांनो, यावेळेस अ, bailgada sharayat क्षेत्रातील अ, दिग्गज व्यक्तिमत्व आणि अ, स्वर्गीय ranjeet sir nimbalkar यांचे एकदम परम असे जिवलग मित्र अ, श्री राहुल दादा पाटील आडवली कल्याण हे त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्या ठिकाणी राहुल दादांनी सांगितलेलं आहे की जी माझी बहीण आहे म्हणजेच की आपली रणजीत सर अ, यांची पत्नी, तसंच त्यांची भाची म्हणजेच की अ, ranjeet sir nimbalkar यांची छोटीशी नऊ महिन्याची मुलगी अंकुरा, या दोघींच्या मागं मी खंबीरपणे मरेपर्यंत त्यांच्या मी पाठीशी आहे. आणि अ, जोपर्यंत ranjeet sir nimbalkar यांना न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी मागे हटणार नाही आहे, त्यांना मी न्याय मिळवून देणार आहे. आणि अ, जी जी मोठी मैदानं असतील त्या ठिकाणी अ, mathur हा ranjeet sir nimbalkar यांच्याच नावाने पळणार आहे असं पण राहुल दादा त्या ठिकाणी म्हटले आहेत. तर मित्रांनो, rahul bhai patil अ, यांनी अजून एक महत्त्वाची गोष्ट त्या ठिकाणी त्यांनी सांगितली आहे की जर ranjeet sir nimbalkar यांना न्याय मिळाला नाही तर हे बैलगाडी शर्यत क्षेत्र मी कायमस्वरूपी याच्यातून अ, मी सोडून देणार आहे असंही rahul bhai patil यांनी त्या ठिकाणी सांगितलं आहे. पण सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजेच की आपली बहीण आणि भाची हिला जोपर्यंत न्याय मिळणार नाही आणि अ, शेवटपर्यंत त्याच्या मागे त्या दोघींच्या मागे खंबीरपणे त्यांची मी साथ देणार आहे, खंबीरपणे मी त्यांच्या पाठीशी उभा राहणार आहे, अशी ठोस अशी भूमिका rahul bhai patil यांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे. आणि रणजीत सर यांना त्यांनी भावपूर्ण श्रद्धांजली दिली आहे आणि त्यांच्या कुटुंबाच्या मागं कायमस्वरूपी मी उभा आहे प्रत्येक ठिकाणी, अशी त्यांनी त्या ठिकाणी ठोस भूमिका घेतलेली आहे मित्रांनो. तसंच अ, जे अ, फलटण तालुका तसंच आजूबाजूचे नेते मंडळी होते त्यांना पण त्यांनी सांगितलं की बाकीच्या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी कुठलाही छोटीशी गोष्ट असेल तर तुम्ही त्या ठिकाणी भूमिका घेताय, पण एवढी मोठी गोष्ट या ठिकाणी घडली तर तुम्ही या गोष्टीच्या विरोधात बोललं पाहिजे आणि त्या ठिकाणी तुम्ही या गोष्टीचा विरोध केला पाहिजे आणि ranjeet sir nimbalkar यांना न्याय मिळावा त्यासाठी त्यांच्या कुटुंबाच्या पाठीशी राहिलं पाहिजे अशी त्यांनी त्या ठिकाणी अ, त्या ठिकाणी सगळ्यांना अ, त्यांनी आव्हान केलेलं आहे मित्रांनो. पण rahul bhai patil उभे राहिलेत खंबीरपणे अंकिताताई आणि आपल्या अंकुरांच्या मागे म्हटल्यावर ranjeet sir nimbalkar यांना न्याय मिळणारच, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. अ, तर या प्रकरणासं संदर्भात प्रत्येक एक अपडेट मी तुमच्यापर्यंत मित्रांनो घेऊन येत आहे आणि घेऊन येणार आहे. आपण याचा पाठपुरावा करणार, तोपर्यंत आपला हा जो चॅनल आहे Dhadakebaaj याला तुम्ही सबस्क्राईब करा म्हणजे आणि बेल आयकॉनला तुम्ही प्रेस करा म्हणजे प्रत्येक एक गोष्ट तुमच्यापर्यंत येईल मित्रांनो. धन्यवाद.